آم آدمی پارٹی چڑھ تالند آواز مہاراشٹر بلند آواز مہاراشٹر بلند آواز مہاراشٹرا بلند آواز जाऊन करणार आहोत थांबत सतत सतत थांबता ठीक बोलतात हात ऊपर पडला मी पड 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 लागलंय थांब आणि

लादा अपीशे वजी वगां दिखे वादा आपको तर सवन देशे जोंगे उसा बुमेश पाटाई लाव में संगे तर माई जटो में ते आपको बुमेश पाटाई वगां दो अच्छा गोड़ गोईशे इस राष्ट्रवादीमध्ये काम करण्याचा निर्णय तरी घेतला सदनापासून स्वागत केलं माझी खात्री अनेक लोक त्यांनी या भागात असे काम केलं त्याच पद्धतीने काय जिथे ते असं काम चालूच राजापूरचा माझा होता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही एकत्र होतो राज्याचे मुख्यमंत्री होण्याची जबाबदारी त्या काळात साजर होती मला असंच आहे या तरीक्षेच्या अनेक प्रश्नाच्यासाठी अशी जे अनेक भूमिका

विद्यार्थी असले असं करता येथांनी एकत्र काम केलं देशाचा कृषी मंत्री असतो ते विद्याचे मुख्यमंत्री असतील आणि शेती आणि शेतकरी संदर्भात मदत करण्याची भूमिका मागे होती त्या ठिकाणी आणि ती माझी सुद्धा म्हणजे सुद्धा गैरवाहना केली पण देशाची स्वतः हात चालवलं नंतर आणि ते दहा वर्ष होऊन गेल्यानंतर राज्याचं काय नक्की झाले कसं चालले त्याचा आढावा हा घेण्याचा अधिकार हा सुद्धा हा त्यांनी सगळे विचार घेतले ज्या वर्षात सगळे लढले तिथे माहितीची जे काही दिवस नाव असेच वर साठले इंडियन एच असेल बिझी असतील प्रगतीच्या दृष्टीने त्याची घडत आहे दोन हजार चौदा ला मोदी साहेबांनी गाडी हातात घेतलं तिच्या गेलं पन्नास दिवसाच्या आज त्यांच्याचा भाव मी पन्नास टक्के करतो आज त्यांची घोषणा होऊन ती मला साखर समजा जेवढी जागे तिच्या साखर समजा जीव आहे दोन हजार चौदाला एक्काश रुपये बिचार भाव होता पन्नास टक्के कमी खर्च म्हणजे म्हणजे सस्तीस रुपये तो भाव हायला होता पण असा तो भाव स्वभाव पंधराशे एकतीस हाय ठीके एकशे दहा एकशे तीन एकशे साठ एकशे दहा तुझ्या म्हणजे एकशे सहा वर्षानं पन्नास टक्के भाव कमी होणार असता पंधरा दिवसामध्ये आम्ही आज झालं एकशे सहा रुपये एका आठशे सौमृतीला एक घरचे दिसत

आणि आश मोदी यांची निष्ब दिला निसर्ग असला त्यांनी दोन वर्षाच्या आत या देशामध्ये दोन कोटी करून वेळांना रोजगार देऊ आज काही तिथे दिसतोय मोठ्या कमी झाले उद्योग कमी आहे काही उद्योग

असल्या लाभामध्ये उशा संस्थेत होत सर्व त्याच्यावर साखर देशात दोन नंबरची वाह रस्त्यात होती एक नंबर उत्तर प्रदेश दोन नंबर लाड रस्त साखर शाळेत की सर्व हिंदुस्तानला सोडून आम्ही ज्या ज्या साखर तयार करतो तेव्हा संघर्ष पाहिजे तेव्हा खेळ पाहिजे ठावे दिसते त्या ठिकाणी या संस्थानी साखरची निर्यात वंडी केली तिथे साखर जास्त ती वाहन वाटली पाहिजे दोन पैसे अधिक वेळाच पाहिजे तिथेची किंमत वाढली पाहिजे आणि त्यासाठी हा निकाल घ्यायचा आणि तो निकाल घ्यायचा नाही त्याच्याऐवजी आणखी काही काही गोष्टी सांगितल्या सांगत ते तर आपल्या परिस्थाना दुसरं उत्तर सांगितलं दुसरं जेव्हा महागाईला असते वेळ जागेवर असते लहागाईच्या संकल्पा म्हणजे माणसाला झन

Lütfen her ferti için fersah deniyorsunuz. Üzmece deniyor, fersah Ya sadece fersah oluyor, rahatsız değil, ferti de değil, hepsini değil. Ama herhalde aynı adı filanın ki, satacak bir şeyler neyse alıp, ağaçların üzerine pikey tutulacak. Hayır insüntek, dinleyen, bir müstükler verilmesin. Yoluna bakan yapar geyser. Mahkeme ağaçta alerjik bir alerjik. Her alerjikten uçan bir alerjik. O yüzden sanki bu dolma bir dikkat edilir. Bu yüzden bu alerjikten uçan bir alerjik. Bu alerjikten uçan bir alerjik. अशाच या ठिकाणी वापर केलं आज काही दिसत जिल्ह्या ही देशाची राजधानी आहे आणि दिल्या राज्यकार अरविंद केजरीवाल नावाच्या उत्सवची अतिशय चांगलं असं असतो इथल्या शाळा तिथे आरोग्य केंद्र तिथे अन्य किल्ल्या या मधून अन्य राज्याचे लोक त्यांनी केलेला विकास हा लढवला येतो त्या केजरीवालने एखाद्या हजर ठेवलेलं ते आज त्यांना सुरू जातात देशाच्या राजधानीच्या मुख्यमंत्र्याला सुरू जातात ज्यांनी उत्तर काम केलं आज उत्तर प्रदेश पश्चिम बंगालमध्ये तीन माणसे आणि हाच खासदार आज सुरुवात जिल्ह्याने सत्ता लोकांना मुख्य लक्षांना पूर्ण करण्यासाठी वाचायची एक वर्षावर शेतकऱ्यांनी आंदोलन केलं मी स्वतः दोन तीनदा टीके केले त्यांनी एक वर्षावर दिल्लीचा उन्हाळा दिल्लीची छंडी हे सर्व सेंटर एक रेल्स त्या ठिकाणी शेतकरी रस्त्यावर हे सरकार झंटी मिळाल्याचं आहे पंजाबचा हरियाणाचा आहे आज सर्व भारताची गावाची गरज चांदुबा गरज पंजाबमध्ये लागवली जाते हरियाणामध्ये लागवली जाते आणि तो, तो शेतकरी

या पद्धतीने हा चालू करतील विचार करत नाही आणखी विचार करण्याची उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निवडणूक आज चालू काही शिवसेने या ठिकाणी लाभून लागले आणखी काही खरकार मिळाले दोन तालुक्यात इरिगेशन लागले आणखी काही गोष्टी करण्याची गरज आहे उद्योगधंदे लागण्याची गरज आहे અને તે કરેલ અધિક काही દેવ તાલુકા શૈક્ષણિક સુવિધા શૈક્ષણિક होतो મા દોન કાંઈ નું સતત સારો કેકર જમીન आणि मी वेळ राहिले की कसे वेळ राहत असते माझी काही हा दुसरं मुलांना तिकडे गरज असते हा दुसरं मुलांना राजांची गरज असते गाव असते त्याची सुविधा इथे राहावी की जे असे खेचणी केली त्यामध्ये काही वेळ वाजून त्याच्यात कसे राहणं शक्य आणखी लवकर ठिकाणी आज या पोलिस विकास संख्या नसल्यावर गतीने मिळण्याची आवश्यकता इथे राजकारण आणणार नाही ग्राहक कोणी आमदार असतील कुणी माझे आमदार असतील कुणी खासदार असतील या सगळ्यांना इथल्या विकास साखरसाठी स्वतः ज्या साथ देण्याची भूमिका ही माझ्या संख्येची राहील आणि त्याच्या फायदा आहे की राजकारण एक गोष्ट आहे आणि दोषांचा विकास दुसरी गोष्ट आहे लोकांचं भवन करत असते ते विकासासाठी सातत्याने घेतली लोकांना माहीत असेल किंवा की अनेक त्याची चालवते स्वाताची जै शिक्षण संस्था त्या संस्थेसाठी अध्यक्ष आज तुमचे शाखाय तुमचे आणि त्या संस्थेमध्ये सत्तर आणि त्याच विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या कामात शिक्षण देते आज अशाच प्रकारची संस्था तिच्या कोकणामध्ये आहे सर्व जिल्ह्यामध्ये त्यांच्या शाखा त्या ठिकाणी काम करत अशी संस्था माझ्या वसिलासाठी आज त्या संस्थेमध्ये पस्तीस हजार विद्यार्थी ठिकाण डेंडी घेत नाही ते वसिला त्या ठिकाणी चालत नाही अशा अनेक संस्था आज अनुरोध चालवतो आणि त्याचे लाभ ठिकठिकाणी राज्यातल्या लोकांना होऊ शकतो हे जे इतर होऊ शकतो तर माझ्या शेजाच्या दौऱ्या का नाही हा विषय तुम्ही या ठिकाणी वाजला तर Ya biz bizim de yürüsatsız yıldız planı niçinle? Az mi afet, az mı etkili, az संसदेमध्ये खासदार खासदारामध्ये पहिल्या दोन नंबरमध्ये तुमच्या खासदारांचं नाव त्या ठिकाणी टक्के उपस्थिती तुमच्या खासदारांचं नाव त्या ठिकाणी मिळत आणि सातत्याने लोकां संस्थेचं मान्य काही जर म्हणतात की जाऊन भाषण करून काय लोकसभा त्याच्यासाठी असते लोकसभा लहान लोकांचं जसणांच्यासाठी आहे दुसरं मांडायचं असेल तर वाचन करायला असते आणि ती वाचन करण्याची भूमिका जर तुम्ही सांगली करत असेल तर त्याचं संवर्तन करणं ही तुळशीबाजी जावं लागेल आणि या सद्धेतील तुळशी आता काल आज देशाच्या दक्षिणमध्ये आहे जुन्यामध्ये सुद्धा 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たんは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私あじは、私たちは、私たさは、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私あちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 ते सगळ्यात तुम्ही असं लोकांला आणि एक कर्तृत्व जागू सवास घेऊन सगळ्यांच्या नाव नशी वाढवण्याची सगळी दुसऱ्याला तुम्हाला द्या हीच विनंती करते आणि मी हा जो ठिकाणी अजून नव्हता पण मला एकच गोष्ट की थाटल्यानंतर आमचे दुर् सरकारी प्रश्न जोरदेसाठी दुर्दैवाचे ह्याच नाही તેથી આચરણ ન રા અન્ય લોક ઘેતા અનકિ મા કામ કે આ સતરા મહારાષ્ટ્ર વિધાનસભે મહારાષ્ટ્ર લોકસભા સ્વસ્થ વર્ષ આ ખૂબ વર્ષ લોક કામ કર આ સિડીને તેમના પ્રોત્સાહિત કર્યું અને લોક સ્વચ્છ જે અતિશય અવગણ